नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघत आहात संघर्ष जीवनाचा आणि मी तुमचा मित्र श्रावण. तर मित्रांनो, बघू शकता आपल्या मेंढ्या आता पातीच्या वावरात एकदम निवांत चरवल्या मित्रांनो. बघू शकता पाठीमागं आपल्या मेंढ्या कशा निवांत चरवल्या. तर अ, संध्याकाळचा टाईम मित्रांनो आणि सूर्य असं डोळ्यावर चमकतोय, त्याच्यामुळं अ, नजर थोडीशी होते मित्रांनो. तर बघू शकता आपल्या पाठीमागं, हे बघू शकता मित्रांनो, पूर्ण पट्टा काँग्रेसचा आहे आणि याच्यामध्ये आपली पात आहे मित्रांनो. म्हणजे पातीमध्ये आपल्या मेंढ्या आता मोकार चरू राहिल्या. तर अ, मित्रांनो, आता हे वातावरण जे आहे हे आज पावसाचं वातावरणामुळं मित्रांनो हे असं वाटू राहिलं कधी पाऊस पडन आणि कधी नाही काय माहीत नाही. पण अ, पाऊस पडायला नाही पाहिजे, कारण की ह्या दिवसामध्ये जर पाऊस पडला मित्रांनो तर मेंढ्यांच्या चाऱ्या पाण्याची सर्वात जास्त अवकाळ होऊन जाईल. कारण अवकाळ अशी होऊन जाईल मित्रांनो की जेव्हा पाणी पडतो मित्रांनो तर पाणी पडल्यानंतर हे जो बारीक अ, चारा राहतो मित्रांनो तर हा दाबल्या जातो. तर मित्रांनो, वारं खूप चालू आहे, वाऱ्यामुळे तुम्हाला माझा आवाज अ, जास्त क्लिअर येत नाही नसन असं मला वाटतं मित्रांनो. तरी बघू शकता मित्रांनो, आता काही काही शेतकरी नांगरटी पण करायला लागून गेले, आता वावर तयार करा करायला लागून गेले मित्रांनो, बघू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला साईखेड्याचा व्हिडिओ मित्रांनो पूर्ण काय दाखवता आला नाही, कारण अ, साईखेड्याला गेला असताना मित्रांनो उन्हाचं तापमान एवढं जास्त होतं मित्रांनो की बोलण्याची पण कॅपॅसिटी तिथं जाऊन रा- उरली नाही मित्रांनो. कारण की रात्रीचा प्रवास करून आपण अ, मी खूप जास्त दमून गेलो होतो मित्रांनो. आणि अ, एवढं करूनही मित्रांनो जे उन्हाचं तापमान असं होतं की अक्षरशः डायरेक्ट अंगाचा इथला घाम निघत होता मित्रांनो की आणि त्याच्यात पिण्यासाठी पाणी पण अ, तिथं जास्त उपलब्ध नव्हतं मित्रांनो. आणि जे पाणी होतं तर ते उन्हामुळे मित्रांनो एकदम थंड थंड पाणी पिऊ वाटत होतं आणि थंड थंड पाणी काही तिथं सापडत नव्हतं. तर त्याच्यामुळं जास्त काही क्लिअर बोलता आलं नाही, जास्त टाकता आलं नाही मित्रांनो. हे बघू शकता मित्रांनो, आता आम्ही चाललोय मित्रांनो आमच्या वाड्याकडं. आता वाडा मित्रांनो इथून अं, तरी अर्धा एक किलोमीटर वाडा आहे आणि आता आम्ही वाड्याकडं जाणार आहे. तरी इथं सर्व मित्रांनो, आता टाईम पण होत आला आहे. आता मेंढ्याला पाणी मिनी पाजायचं आहे, त्याच्यामुळं आता जास्त टाईम होऊन गेल्यानंतर मित्रांनो मेंढ्या तिथे गेल्यावर पाणी पित नाही, तर त्याच्यामुळं आता आम्ही अं, वाड्याकडं पण जाणार आहे. तर मित्रांनो, आपला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगत जा आणि बघत राहा संघर्ष जीवनाचा ह्यो यूट्यूब चॅनल मित्रांनो. लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका आणि तुमच्या भावाला मित्रांनो सपोर्ट करा. धन्यवाद मित्रांनो.